फडणवीस सरकारचा शपथविधी झाल्यानंतर आता वेध लागलेले आहे राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराचे. भाजप असो या शिवसेना शिंदे गट यांनी मागील टर्ममध्ये असलेल्या मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे. या प्रगती पुस्तकाच्या आधारे पुढील मंत्रिमंडळा विस्तारामध्ये कुणाला स्थान देण्यात यावं या संदर्भात निश्चिती होणार आहे. विशेष या प्रगती पुस्तकाचा जो नियम आणि जो आधार होता की कोणत्या मंत्र्यांनी आणि कोणत्या आमदारांनी पक्ष संघटनेसाठी काय भूमिका घेतलेली आहे, काय काम केलेलं आहे, तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये काय काम या आमदारांचं किंवा मंत्र्यांचं होतं, या आधारे आता पुढील टर्ममध्ये जे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे यामध्ये या सर्व मंत्र्यांचा आमदारांचा समावेश महत्त्वाचा असणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या टर्ममध्ये मंत्री असलेले संजय राठोड असो किंवा सावंत असो, या आरोग्यमंत्री सावंत जे माजी मंत्री आहे ते असो, त्यांचे प्रगती पुस्तकामध्ये कुठेतरी निगेटिव्ह नीती आलेली आहे. पक्ष संघटना असो किंवा त्यांच्यावर जे वारंवार झालेले जे आरोप आहे या आरोपामुळे कुठेतरी आता त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलेलं आहे. तसेच काही जे प्रमुख जे शिवसेना शिंदे गटातले जे नेते आहे, उदय सामंत असो, शंभूराजे देसाई आणि दादा भिसे यांच्या संदर्भात हे जे तीन मंत्री आहे हे जवळपास येणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये यांना लॉटरी लागण्याची शक्यता जवळपास निश्चित मानली जात आहे. तसेच गुलाबराव पाटील असो, मात्र कारण गुलाबराव पाटील हे एक प्रमुख वक्ते शिवसेना शिंदे गटाचे आहे, तसेच एक ज जलसंपदा मंत्रालय त्यांच्याकडे होतं, मोठ्या प्रमाणात जळगाव खानदेश परिसरातला एक प्रमुख चेहरा म्हणून गुलाबराव पाटील यांच्याकडे पाहिलं जाते. त्यांचं देखील प्रगती पुस्तकामध्ये अहवाल चांगला आलेला असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच साधारणतः शिवसेना शिंदे गटाला अद्यापही कुठलीही माहिती अधिकृतरित्या समोर आली नसली तरी मात्र सूत्रांकडून जी माहिती मिळालेली आहे साधारणतः दहा ते अकरा मंत्री पदा पदं हे शिवसेनेच्या वाटेला येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं या ज्या बारा ते तेरा तारखेच्या जवळपास जो विस्तार मंत्रिमंडळाचा होणार आहे यामध्ये किती आमदार किती मंत्र्यांना शपथ द्यावी हा पूर्णस्थ निर्णय हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा असू असणार आहे. त्यामुळं यासह जे नवीन चेहरे जे या मंत्रिमंडळात दिसू शकतात त्यामध्ये भरत गोगावले जे मागील टर्ममध्ये देखील मंत्री बनण्यासाठी इच्छुक होते, मात्र काही कारणास्तव त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली नव्हती. त्यांनी वारंवार म्हटलं होतं की मी कोट शिवून तयार आहे, मात्र अद्यापही मला तसा आदेश आलेला नाही आहे, त्यामुळं कोट अद्याप घातलेला नाही. मात्र तो कोट घालण्याचं स्वप्न आता भरत गोगावले यांचं लवकरच पूर्ण होण्याची शक्यता वर्तवण्यात आहे. तसेच प्रताप सरनाईक हे मोठं नाव आहे मुंबईतील, ठाण्यातील आणि एकनाथ शिंदे यांचे अतिशय जवळचे व्यक्ती म्हणून प्रताप सरनाईक यांची ओळख आहे. दहीहंडी उत्सवानिमित्त त्यांचं मोठं काम मुंबईमध्ये असते आणि त्यामुळं त्यांना देखील या मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच दुसरं नाव आहे मराठ जा जालन्यामधून जालन्यातील जे शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहे अर्जुन खोतकर यांना देखील या मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता एकंदरीत वर्तवण्यात येत आहे. तसेच विविध लोक आणखी आमदार आहे ज्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकंदरीत जे प्रगती पुस्तक आहे या प्रगती पुस्तकामध्ये जे योग्य व्यक्ती आणि जे पक्ष संघटनेसाठी ज्या आमदारांनी, ज्या नेत्यांनी प्रामुख्याने जे काम केलेलं आहे अशाच नेत्यांना कुठेतरी स्थान देण्याचा निर्णय शिवसेना शिंदे गटाचे जे प्रमुख आहे एकनाथ शिंदे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री देखील आहे, त्यांनी घेतलेला आहे. मात्र खरे कुणाला या मंत्रिमंडळात स्थान मिळणार या संदर्भात अद्यापही स्पष्टता आली नसली तरी मात्र आज तिन्ही पक्षांचे नेते यांची बैठक होणार आहे. उद्याला अध्यक्षपदाची निवड आहे. त्यानंतर त्याच्या त्यापूर्वी आज पुन्हा तिन्ही नेत्यांची एक प्रमुख बैठक होणार असल्याची मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भात होणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच भाजपच्या वतीने देखील प्रगती पुस्तक अमित शाह जे केंद्रीय गृहमंत्री यांनी देखील मागितलेलं आहे. त्यांचं देखील जे योग्य आणि जे चांगलं काम करणारे जे मंत्री मागील टर्ममध्ये होते त्याच मंत्र्यांना या वेळेस संधी देण्यात यावी येणार आहे. तसेच काही नवीन चेहरे देखील भाजपच्या वतीने देखील या मंत्रिमंडळात दिसणार आहे. विशेषतः नितेश राणे असो, देवयानी फरांदे असो, तसेच म पंकजा मुंडे मराठवाड्यातून ओबीसी एक चेहरा, कारण की गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात जे मराठी वातावरण जे तापलं होतं त्यानंतर कुठेतरी आता ओबीसी चेहरा मराठवाड्यात पंकजा मुंडे यांच्या नेतृत्व यांच्या समोर यांना देऊन एक कुठेतरी भाजप आणण्यास इच्छुक आहे. त्यामुळं कुठेतरी नवीन चेहरे देखील भाजपच्या वतीने येण्याची या मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये दिसण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह संतोष मोरे, न्यूज नेशन, मुंबई.